नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील विविध कर्जदार तसेच थकबाकीदार शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आपण वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहत असतो आणि यामुळे तब्बल दीड ते दोन लाख शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे खास करून जे काही शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत अशा शेतकऱ्यांसाठीच आपलं चॅनल आहे. आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा जर कर्जदार असाल, थकबाकीदार असाल, कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असाल आणि कर्जमाफीची प्रत्येक अपडेट आपल्याला पाहिजे असेल तर ताबडतोब आताच्या आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट आहे, खास करून आपल्या जिल्हा बँकेच्या शेतकरी बांधवांसाठी ही एक महत्त्वाची अपडेट आहे. आणि विशेष म्हणजे की केंद्र सरकारने जी दोन हजार आठमध्ये आपल्या थकबाकीदार शेतकरी बांधवांना कर्जमाफी केली होती त्या संदर्भाचा हा व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओ म्हणजे अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की आपल्या केंद्र सरकारच्या दोन हजार आठच्या कर्जमाफीमध्ये अपात्र ठरलेल्या एकशे बारा कोटी एकोणनव्वद लाख कर्जमाफीतील थकीत रकमेवरील सहासष्ट कोटी साठ लाख रुपयांचं जे व्याज आहे तर ते जिल्हा बँक भरणार आहे. म्हणजेच की या जिल्हा बँकेच्या शेतकरी बांधवांच्या डोक्यावरील व्याजांचा जो भुर्दड आहे तर तो आता बँक भरणार असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा मिळाला आहे. आणि याचं महत्त्वाचं कारण असं आहे की वैद्यकीय तसेच शिक्षण मंत्री आणि बँकेचे अध्यक्ष हसन मुश्रीफ यांच्या या निर्णयाने आपल्या खास करून कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण एक हजार तीनशे एक्क्याऐंशी विकास संस्थांच्या चौदा हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. आणि त्यामुळे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करणं एक शेतकरी म्हणून आपली जिम्मेदारी आहे. तर या संदर्भात महत्त्वाची आणि संपूर्ण तसेच सविस्तर माहिती पाहायचं झालं तर विशेष म्हणजे तुम्ही इथे स्पष्टपणे पाहू शकता की केंद्र सरकारने दोन हजार आठमध्ये आपल्या थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी केली होती, पण लाभार्थ्यांच्या तक्रारीवरून किंवा तक्रारी प्राप्त झाल्यानंतर नाबार्डने संपूर्ण कर्जमाफीची संपूर्णतः चौकशी केली होती आणि यामध्ये तब्बल चौवेचाळीस हजार सहाशे एकोणसाठ शेतकऱ्यांची एकशे बारा कोटी एकोणनव्वद लाखांची कर्जमाफी जी आहे तर ती अपात्र ठरवली गेली आहे. आणि हे जे काही प्रकरण आहे तर हे नंतर न्यायालयामध्ये पोहोचलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रलंब हे प्रकरण जे आहे तर ते प्रलंबित आहे. आणि असं असलं तरीसुद्धा बँकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये बँकेचे अध्यक्ष हसन मुश्रीफ यांनी घोषित केल्याप्रमाणे आता सहासष्ट कोटी साठ लाख रुपयावरील व्याज व्याज जे आहे तर ते माफ करण्याचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. तसेच त्यासोबतच या शेतकरी बांधवांसाठी एक अजून एक महत्त्वाची अपडेट सध्या समोर आहे आणि ती म्हणजे की या अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना आता दहा लाखापर्यंत कर्जसुद्धा मिळणार आहे. कारण की अपात्रच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांची अडवणूक करू नये किंवा होऊ नये त्यासाठी ही जी काही आहे तर हा निर्णय घेण्यात आलेला आहे की अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा आता दहा लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे आणि आतापासूनच त्याची वसुली तसेच रकमेवर व्याजसुद्धा आकारता येणार नसल्याच्या सूचनासुद्धा विकास संस्थांना बँकेने दिल्या आहेत. अशा प्रकारची माहिती इथे देण्यात आलेली आहे. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे की विकास संस्थांकडून वसूल घेतलेले वसूल करून घेतलेलं व्याज जे आहे ते सहासष्ट पॉईंट साठ कोटी रुपये जे आहेत ते बँकेच्या तरतुदीतून संस्थांना परत मिळणार आहे. तसेच यामुळे संस्थांचा संचित तोटा कमी होऊन त्या अनिष्ट दुराव्यातून बाहेर पडण्याचा मार्ग जे आहे ते मोकळा झालेला आहे. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे की अपात्र कर्जमाफीचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालयामध्ये प्रलंबित आहे आणि त्याचा निकाल लागल्यानंतर कर्जमाफीची रक्कम परत केली व त्यात तीस हजार दोनशे बासष्ट शेतकऱ्यांना पैसे दिले जाणार आहेत. त्यासोबतच थकबाकीची भरणा केली नाही अशा शेतकऱ्यांसाठी एक रकमी परतफेड योजना राबवणार असल्याचं हसन मुश्रीफ यांनी सांगितलं आहे. तर अपात्र कर्जमाफीबाबत लवकरच सर्वोच्च न्यायालयामध्ये निकाल अपेक्षित आहे, पण विकास संस्था आणि ते शेतकरी अडचणीत आले होते, त्यामुळे संचालक मंडळाने थकीत रकमेवरील व्याज देण्याचा निर्णय घेतला असल्याचं हसन मुश्रीफ यांनी सांगितलं आहे आणि यामुळे या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे अशी माहिती स्वतः हसन मुश्रीफ, अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, ही जी काही अपात्र कर्जमाफी आहे तिची आकडेवारी पाहायचं झालं तर या जिल्ह्याला एकूण कर्जमाफी जी मिळाली होती तर ती दोनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची कर्जमाफी होती. यापैकी अपात्र कर्जमाफी जी आहे तर ती एकशे बारा कोटी एकोणनव्वद लाख रुपये आहेत आणि यामध्ये अपात्र शेतकरी जे ठरले आहेत तर ते जवळपास चौवेचाळीस हजार सहाशे एकोणसाठ शेतकरी आहेत आणि विकास संस्थांच्या पातळीवर वसुली जी आहे झालेली आहे तर ती शेहेचाळीस हजार कोटी शेहेचाळीस कोटी सतरा लाख रुपये वसूल केलेले आहेत आणि वसूल केलेले शेतकऱ्यांची संख्या जी आहे तर ती तीस हजार तीनशे बासष्ट एवढी आहेत आणि अजूनसुद्धा थकबाकीदार असलेले शेतकरी जे आहेत तर ते चौदा हजार दोनशे सत्त्याण्णव आहेत आणि जे जे काही थकीत एकूण व्याज आहे तर ते व्याज जे आहे तर ते सहासष्ट कोटी साठ लाख रुपये एवढं व्याज आहे आणि ते व्याज भरण्याचा निर्णय आपल्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने घेतला आहे. तर एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती. आपले जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.